नमस्कार उद्योगी माहिती या चॅनलवर आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे मी आहे नीता आणि आज आपण बचतीविषयी बोलणार आहोत बचत करणं आणि पैसा वाढवणं याविषयी बोलणार आहोत तीन वा जर आपल्याला जमले वाचवा वाढवा आणि वाटा म्हणजे पैसे योग्य पद्धतीने बचत करा नंतर त्याची वाढ करा आणि योग्य पद्धतीने त्याचं वाटप करणं अशा पद्धतीने कार्य केलं तर तीन वाजमले तर आपण पैशाच्या दृष्टिकोत्तनातून सक्सेस झालो असं म्हणता येईल आणि दैनंदिन जीवनात आपण ट्रॅव्हलिंग करतो वेगवेगळ्या वे वे स्थळांना भेटी देतो पैसे वाढवण्याचा वे आणि वेगवेगळ्या लोकांना भेटतो अशा पद्धतीने आपण कार्य करणं गरजेचं आहे जेणेकरून पैशाची वाढ करण्यामध्ये आपल्याला उपयोग होईल पुस्तकं वाचणे व्यायाम करणे तसंच नवीन नवीन लोकांना संपर्कात राहणं जर दोन लोकांना वाईट संगती असाल तर त्या वाईट संगती सोडून देणं असे कार्य करणं गरजेचं आहे जेणेकरून तुम्हाला पुस्तक वाचल्याने तुम्हाला आर्थिक नियोजन करण्यासाठी आणि तुम्हाला नवीन आयडिया मिळण्यासाठी उपयोगी होईल नवीन लोकांना भेटणं हे तुमच्या बिझनेसमध्ये वाढ करण्यासाठी तुम्हाला उपयोगी ठरेल तसंच ट्रॅव्हलिंग करणं नवीन भेटी देणं जेणेकरून तुम्हाला तुमच्या व्यवसायामध्ये नवीन कुठं आहे हे तुमच्या लक्षात येईल तसंच व्यायाम करणं म्हणजे तुम्ही जर बचत करीत असाल तर एका झटक्यात तुमचं दुखणं आलं तर त्याच्यामध्ये तुमचे ते पैसे तो खर्च होतात म्हणून व्यायाम करून तुमचं शरीर काटक बनवणं गरजेचं आहे त्यामुळं व्यायाम हा तुमच्या तुम्हाला गरजेचाच आहे जेणेकरून तुम्ही तंदुरुस्त राहून फिट राहून तुमचं पैशाचं योग्य पद्धतीने आणि शरीराची योग्य पद्धतीने काळजी घ्याल त्यासाठी हे गरजेचंच आहे त्याच पद्धतीने तुम्ही आरोग्य विमा काढणं देखील गरजेचं आहे जेणेकरून दुखणं आलंच तर त्यामध्ये तुम्हाला विम्याचं संरक्षण हे भेटणार आहे टर्म इन्शुरन्स आणि काढणं गरजेचं आहे ज्यामध्ये तुम्हाला आ, कमी प्रीमियममध्ये भरपूर कव्हर मिळतं त्यामुळं टर्म इन्शुरन्स काढावा याचे बरेच फायदे आहेत तुम्हाला कमी पैशामध्ये विमा पाहिजे असेल तर ह्याच्यामध्ये तो मिळतो आणि तुम्हाला आरोग्याचं संरक्षण देखील मिळतं आणि लाइफ की बा लाइफ की सात आणि लाईफ की बाद बी तुमच्या परिवाराला त्यामध्ये पैसे मिळतात अशा पद्धतीने टर्म इन्शुरन्स असतो तर तुम्हाला विविध माहिती ही कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवावा आणि तुम्ही व्हिडिओ कुठून पाहता आता आहात ते देखील कमेंट करून कळवावं धन्यवाद राधे राधे जय श्रीकृष्ण जय गुरुदेव श्री गुरुदेव धन्यवाद नमस्कार ओपी व्ही माहिती या चॅनलवर आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे होण्यासाठी नवीन गोष्टी शिका नवीन लोकांना भेटा जेणेकरून त्यांचं तुम्हाला बिझनेसमध्ये त्यांच्या तुमच्या व्यापार वाढवण्यामध्ये उपयोग होईल जुने लोक जर तुम्हाला काहीतरी त्यांच्याकडून शिकता येत नसेल तर नवीन लोकांकडे अं शिक्षण घ्या गरज असेल तर संगत बदला जर वाईट संगतीत असाल तर आणि ह्या पाच गोष्टी तुम्हाला करायलाच पाहिजे नवीन जेणेकरून वेळ तुमच्याकडे वेळ असेल व्यवस्थेचा सदुपयोग कसा करायचा पैशाचा सदुपयोग कसा करायचा टाईम इज मनी वेळ म्हणजेच पैसा आहे नवीन नवीन लोकांना भेटा नवीन गोष्टी शिका नवीन ठिकाणांना भेटी द्या वाचन करा तसंच आणि तुमच्या वेळेचा उपयोग हा पुस्तके वाचण्यासाठी नक्की करा जेणेकरून तुम्हाला त्यामधून नवीन नवीन गोष्टी शिकता येतील बरेचसे श्रीमंत लोकही पुस्तकांमधून त्यांनी माहिती मिळवून बिझनेसविषयी त्यांना नवीन आयडिया सुचत गेले आणि ते श्रीमंत होत गेले त्यामुळं पुस्तक वाचणं ही काळाची गरज आहे की मी तुमच्या व्यवसायाच्या संदर्भात किंवा तुमच्या आवडीच्या संदर्भात नवनवीन पुस्तकं वाचा जेणेकरून तुमचा वेळेचा सदुपयोग होईल आणि नवीन काहीतरी शिकण्यासाठी वेळेचा आणि पैशाचा वापर करा ते मध्ये इन्व्हेस्ट केलेले पैसे तुमचे कधी पण वसूल होतात जेणेकरून तुमचे जो, जो बिझनेस असेल त्या संदर्भात किंवा तुमची काय आवड असेल त्या संदर्भात काहीतरी शिकण्याचा नक्की प्रयत्न करत जा जेणेकरून तुम्ही नवीन गोष्टी शिकून त्याचं तुमच्या जीवनात आत्मसात करून तुम्हाला त्याच्यातून मानसिक समाधान आणि पैसे दोन्ही पण मिळतील जेणेकरून तुमचं मनोरंजन देखील होईल आणि तुम्हाला त्यामधून चार पैसे देखील मिळतील असे बिझनेस करणं आणि अशा गोष्टींसाठी वेळ देणं हे नक्की तुम्ही प्रिफर करा जेणेकरून तुमचा वेळेचा आणि पैशाचा आणि तुमच्या बुद्धीचा सदुपयोग होऊन त्यामध्ये योग्य कारणे लागून तुम्हाला त्यामधून चार रुपये देखील मिळतील आणि तुमचे मनोरंजन देखील होईल तुमचा वेळ देखील चांगला जाईल जेणेकरून वेळेतून वेळ चांगला वेळ येण्यास तुम्हाला मदत होईल जेणेकरून तुम्हाला तुमचे भवितव्य आणि वर्तमान दोन्ही सुधारता येईल जेणेकरून तुमचा भूतकाळ हा चांगला होईल जेणेकरून वर्तमानात तुम्ही जे चांगले आयुष्य जगत आहात त्याच्या चांगल्या आठवणी ह्या भविष्यकाळात भूतकाळात ह्या राहतील भविष्य काळात देखील तुमचा चांगला घडवण्यास उपयोगी ठरेल अशा गोष्टी शिकून घ्या आणि तुमचे भवितव्य चांगले घडवा जेणेकरून नागपूर आणि बिरळपुराची गोष्ट तुम्हाला सांगते मुतच हुशार असणं खूप गरजेचं आहे राणीच्या भावाला वजीर करावा अशी राणीची खूप इच्छा होती पण बीरबल हा वजीर होता तर राजा म्हटला आज परीक्षा घेऊ मालाच्या गाड्या चाललेल्या असतात तर त्याला सांग विचारायला सांगायला सांग म्हणे व्यापारी असतात तर तो त्याला पाठवतात तो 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 ते तर हो तो जाऊन विचारून येतो की तुमचं कुठं चाललात तुम्ही आणि परत माघारी येतो परत तो म्हणतो की तुमच्याकडं काय त्यांच्याकडं काय विकायला आहे परत विचारायला जातो त्यांच्याकडं काय विकायला आहे अशा पद्धतीने चार पाच चक्रात तो मारतो पण त्याला त्याच्याकरांमधून काही बेनिफिट होत नाही तर बिरबराला पाठवतो राजा तर पहिल्या झटक्यामध्ये ते कुठं न आलेत कुठं चाललेत कशाचा व्यापार करतायत आणि आपल्या राज्यात त्यांचा माल घेऊन देखील येतो इतका स्वस्त माल आपल्याला कुठंच मिळणार नाही म्हणून सौदा देखील करतो राणी देखील हे दे घटना पाहून आ... शर्मेंनी मान धुकवते आणि वीरबरच कसं आपल्या राज्यासाठी योग्य आहे हे त्यावरून निदर्शनास येतं आपली सतत विवेक बुद्धी देखील कामाला उपयोगी आणणं हे गरजेचं आहे तुमचं यावर काय म्हणणं आहे ते कमेंट करून नक्की कळवावं व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त आपले मित्र मैत्रिणी नातेवाईक ग्रुपमध्ये जास्तीत जास्त शेअर करावं सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन दाबून ऑलवर नक्की क्लिक करावं जेणेकरून पुढील येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला लगेच मिळेल सगळं प्रिय आहे राधे राधे जय श्री कृष्ण जय गुरुदेव श्री गुरुदेव धन्यवाद भेटूयात पुढच्या व्हिडिओसह अशाच इंटरेस्टिंग विषयासह अशाच एका चांगल्या गोष्टीसह धन्यवाद इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी किती प्रकार आहेत त्या संदर्भात आज आपण बोलणार आहोत आधी चॅनलला स्कोअर प्रथमच आलेला असेल तर सबस्क्राईब करून बाजूच्या घंटीचं बटन दाबून ऑलूर नक्की क्लिक करा जेणेकरून पुढे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला लगेचच मिळेल yeah. हे सगळं फ्री आहे प्रथम क्रमांकाला आहे एफ डी मध्ये रिटर्न्स हे महागाईच्या दृष्टिकोनातून वाढत नाहीत दुसरा पर्याय आहे सात ते एक टक्क्यांपर्यंत एम मध्ये रिटर्न्स हे मिळत असतात दुसरा प्रकार आहे गोल्ड गोल्डमध्ये गोल्ड विकत गोल्ड घेतल्यावर तुम्ही काही वर्ष थांबल्यानंतर गोल्डचे बाजार हे वाढलेले असतात तिसरा प्रकार आहे बॉन्ड्स मध्ये दे देखील तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता तसंच इलेक्ट्रिक गोल्ड मध्ये देखील तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता चौथा प्रकार आहे चौथा आणि पाचवा प्रकार आहे म्युच्युअल फंड त्याच्यामध्ये रिटर्न्स हे तुम्हाला जास्त मिळतात आणि महागाईच्या दृष्टिकोनातून त्याच्यामध्ये जर शेअर्सचे बाजार जर कमी पडले शेअर्सचे बाजार पडले तर तुम्हाला त्यामध्ये सरासरी बारा ते पंधरा टक्क्यापर्यंत तुम्हाला रिटर्न्सही मिळतात वाढले तर बत्तीस टक्क्यापर्यंत देखील रिटर्न्स तुम्हाला यामध्ये मिळतात या कंपनीमध्ये किती ग्रोथ होत आहे त्या दृष्टिकोनातून तुम्हाला ते, तुमाला ते फायदा किंवा तोटा होत असतो जितकी रिस्क जास्त तितकी तुम्हाला रिटर्न्स हे जास्त मिळत असतात त्यामुळं म्युच्युअल फंडमध्ये इन्वेस्ट करताना रिस्की ही आहेच बाकीच्या प्रकारामध्ये रिस्क ही कमी असते त्यामुळं त्यामध्ये रिटर्न्स देखील कमी असतात इलेक्ट्रिक मध्ये देखील तुम्ही आ... प्रत्यक्ष गोल्ड न जाता चालू बाजारभावाप्रमाणे गोल्डचे जे बाजारभाव वाढतात त्याप्रमाणे तुम्हाला गोल्डचे बाजार देखील इलेक्ट्रिक स्वरूपात म्हणजे पैशाच्या आर्थिक स्वरूपात तुम्हाला वाढलेले मिळू शकतात फंडमध्ये देखील तुम्ही इन्वेस्ट करू शकता म्युच्युअल फंड झालं अजून शेअर मार्केटमध्ये मार्केट देखील तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता शेअर मार्केटमध्ये मार्केट देखील असंच आहे जसं की म्युच्युअल फंडमध्ये मा आहे तुम्हाला माहिती कशी वाटते ते कमेंट करून नक्की कळवावं हे आहेत मा आर्थिक दृष्टिकोनातून पैसे वाढवण्याचे मार्ग त्याच्यामध्ये तुम्ही तुम्हाला एखाद्या विषयाची माहिती असेल तर तुम्ही त्यामध्ये देखील एखादा माहितीच तुम्ही पेटंट घेऊ शकता आणि ते पेटंटला देखील खूप प्रमाणात पैसे हे मिळत असतात ते पेटंट लिहून किंवा त्याचे देखील प्रोसिजर आहे ते प्रोसिजर करणं गरजेचं असतं आर्थिक दृष्टिकोनातून हे आहेत पैसे वाढवण्याचे मार्ग तुम्हाला याची माहिती कशी वाटली ते सबस्क्राईब करून नक्की कमेंट करून कळवावं आणि माहिती आवडत असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करावं सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन दाबण्याचा अजिबात विसरू नये सगळं फ्री आहे राधे राधे जय श्री कृष्ण जय गुरुदेव श्री गुरुदेव धन्यवाद भेटूयात पुढच्याच नवीन एका इंटरेस्टिंग विषयावर धन्यवाद